नमस्कार, मी परवेज पठाण. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेणाऱ्या बच्चू कडूंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कर्जमाफीच्या तारखेबाबत महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. पण ही घोषणा खरंच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी आहे की यामागे काही वेगळं गणित दडलं आहे? पुढील वर्षी 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना Karjmafi देऊ असं सरकारने सांगितलंय. मात्र त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. बच्चू कडूंच्या नेतृत्वाखालील शेतकरी आंदोलनाने सरकारला विचार करण्यास भाग पाडल्याचे चित्र आहे. 3 दिवसाचे हे आंदोलन शरद जोशींच्या ऐतिहासिक आंदोलनानंतरचं सर्वात मोठं आंदोलन असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. 13 महिने पंजाबमध्ये आंदोलन चाललं, पण आपलं 3 दिवसातच यशस्वी झालं असं ते म्हणाले. या यशामागे एकीचं बळ आणि कार्यकर्त्यांची मेहनत आहे. या आंदोलनातून शेतकऱ्याला मोठी ताकद मिळाली आहे असं बच्चू कडू यांनी सांगितलं. प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकारने हा निर्णय घेतला असला तरी तातडीने Karjmafi करण्याऐवजी एक समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. ही समिती अभ्यास करून अहवाल देणार आहे. सदरील आश्वासनापूर्वी बच्चू कडू यांच्यासह Rajushetty, Mahadevjankar, Ajitnavale, रविकांत तुपकर, Wamanraochatap यांच्यासारख्या महत्त्वाच्या शेतकरी नेत्यांसोबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची बैठक झाली. या बैठकीत 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन सरकारनं दिलं. बच्चू कडू यांनी सरकारच्या आश्वासनावर समाधान व्यक्त केलं आहे. ते म्हणाले, आम्ही तारखेसाठीच आलो होतो. सरकारने योग्य वेळ आणि तारीख दिली आहे. आम्ही समाधानी आहोत. यावेळी त्यांनी या आंदोलनात Rajushetty, Mahadevjankar, Ajitnavale, रविकांत तुपकर, Wamanraochatap यांचं योगदान असल्याचं नमूद केलं. मी यातील एक लहान कार्यकर्ता आहे. शेतकऱ्यांचं मोठं योगदान आहे. शेतकरी नेते मोठ्या मनाने या आंदोलनात सहभागी झाले आहेत असे ते म्हणाले. तुर्तास आंदोलनाची गरज नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. विविध पक्ष संघटना आणि नेत्यांच्या पाठिंब्याबद्दल त्यांनी आभार मानले. परंतु सरकारकडून मिळालेल्या आश्वासनाबाबत Uddhavthackeray यांनी सरकारला उद्देशून काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले आहेत. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था दिसत असताना तुमची परदेशी समिती नेमका कसला अभ्यास करून अहवाल देणार? पुढील वर्षी जूनमध्ये जर खरंच Karjmafi होणार असेल तर आत्ताच्या कर्जाचे हप्ते भरायचे का? पुढील वर्षी जूनच्या कर्जमाफीत हे हप्ते माफ होणार असतील तर ते का भरायचे? ते न भरता शेतकऱ्यांना रब्बीसाठी कर्ज मिळणार आहे का? जर नव्याने कर्ज मिळणार असेल तर ते देखील माफ होणार आहे का? असे काही गंभीर प्रश्न Uddhavthackeray यांनी उपस्थित केले आहेत. सदरील कर्जमाफीच्या घोषणेचे दोन महत्त्वाचे पैलू आहेत. एकीकडे बच्चू कडू यांनी सरकारकडून कर्जमाफीची तारीख घेऊन एक प्रकारे विजय असल्याचे म्हटले आहे, तर दुसरीकडे खरंच 30 जून 2026 पूर्वी Karjmafi होऊन शेतकऱ्यांना दिलासा मिळतो का, की पुन्हा त्यांच्या पदरी निराशा येते, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सरकारने सांगितलंय की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर तज्ज्ञांची समिती नेमण्यात येणार आहे, जी सविस्तर अभ्यास करून अहवाल सादर करेल. पण हा अभ्यास नेमका किती वेळ घेणार? अहवाल आला नाही तर निर्णय लांबणीवर तर जाणार नाही ना? आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांची कर्जाच्या हप्त्याची वेळ आली आहे त्यांनी पुढची रक्कम भरणे आवश्यक आहे का, की त्यांच्या हप्त्यांचाही विचार या कर्जमाफीत होईल? हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना सतावत आहे. काही जण बच्चू कडू आणि इतर नेत्यांवर आरोप किंवा कमेंट करताना दिसत आहेत. त्यावरही बच्चू कडू यांनी संताप व्यक्त करत म्हटले आहे की ज्यांना वाटतं आम्ही चुकीचं केलंय त्यांनी खुशाल वेगवेगळ्या विषयावर स्वतः आंदोलन करावं, आम्ही त्यांना सपोर्ट करू. झालेल्या निर्णयामुळे चालू वर्षातील शेतकऱ्यांचे कर्ज सुद्धा माफ होणार आहे. दिलेला शब्द सरकारने न पाळल्यास आंदोलन पुन्हा उग्र रूप धारण करेल, असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट सांगितले. सरकारने 30 जून ही तारीख दिली आहे. 30 जून नंतर 1 जुलै ही आमची तारीख राहील. सोडणार नाही आम्ही, मेलो तरी बेहतर, अशी प्रतिक्रियाही त्यांनी माध्यमांना दिली आहे. एकूणच कर्जमाफीबाबत मिळालेले आश्वासन महत्त्वाचे असले तरी त्याची अंमलबजावणी, स्पष्टता आणि कसोटीच्या प्रसंगी राजकीय इच्छाशक्ती महत्त्वाची ठरणार आहे. कर्जबाजारी शेतकऱ्यांची आशा पुन्हा कोमेजू नयेत याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. सरकारकडून मिळालेली तारीख केवळ कागदावर न राहता कृतीत उतरावी हीच सर्वांची अपेक्षा आहे. या गंभीर विषयावर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक व शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.